राजकीय वर्तुळातून बातमी. विधान परिषदेत सामना बरोबरीत रंगलेला आहे, कारण मविआ आणि महायुतीला प्रत्येकी दोन जागा मिळाल्या. कोकण पदवीधर भाजपाचे Niranjan Davkhare हे विजयी झालेत, तर अनिल परब आणि अभ्यंकर हे विजयी झालेले आहेत. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांचा सव्वीस हजार सव्वीस मतांनी विजय झालाय, तर मुंबई पदवीधरमध्ये शिवबाठाचे अनिल परब आणि भाजपाचे किरण शेलार यांच्यात लढत होती.
हा विजय सर्व शिवसैनिकांचा आणि माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे आणि हा विजय मी बाळासाहेबांच्या चरणी अर्पण करत आहे. ज्या ज्या निष्ठेने, ज्या तडफेने सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि शिवसैनिक लढले, मी सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. की मुंबई आहे आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची, ही घोषणा आम्ही नेहमी देतो आणि ही घोषणा आज आम्ही सत्य करून दाखवलेली आहे. शिवसेना पदवीधर असो, आता शिक्षक असो, मुंबईमध्ये शिवसेना आणि शिवसेनाच आहे.